नमस्कार. आयुष्यातील काही प्रवास हे एकट्यानेच करायचे असतात. जसे आपले येणे व नंतर जाणे याला काही पर्याय नसतात. परंतु काही प्रवास स्वतःहून घडतात, काही घडवायचे असतात, तर काही प्रवास हे तर कधीच चुकवायचे नसतात. आणि हा एकमेव प्रवास म्हणजे मैत्रीचा प्रवास. या प्रवासाला कोणीच अपवाद नाही, कारण आपण सर्वप्रथम आपले मित्र असतो व नंतर मग दुसऱ्यांचे. जो आयुष्यात आपला स्वतःचा चांगला प्रामाणिक असलेला एक मित्रच दुसऱ्याचा चांगला मित्र बनू शकतो. अशाच वळणावर सुरू झालेल्या 1994चा प्रवास आणि प्रसंग यावर आधारित आमचा हा छोटासा प्रयत्न. 1994ची बॅच.
अंदाज क्यों?
मी Jayesh Sawant, doctor Shirodkar high school, 1994 batch, 10वी अ, संस्कृतसाठी क, राहणार ठाणे.
अमित दुधवडकर, 1994ची बॅच, डॉक्टर shirodkar highschool, 10वी क, परेल.
मी Devendra Girkar, KMS doctor shirodkar high school, batch 1994, वर्ग 10वी क, राहणारा मुंबई परेल.
मी अमोल चाळके, डॉक्टर shirodkar highschool, 1994ची बॅच, 10वी क, राहणार लालबाग.
मी मनीष मळये, 1994ची बॅच, डॉक्टर shirodkar highschool, 10वी ई, राहणार कळवा.
Nitin Adate, doctor shirodkar highschool, 1994 batch, 10वी क, राहतो सानपाडा, नवी मुंबई.
पंकज बागवे, 1994ची बॅच, डॉक्टर shirodkar highschool, 10वी क, राहणार गोरेगाव.
संजय भट, 1994 batch, doctor shirodkar high school, 10वी क, परेल.
Mahesh Kamble, doctor shirodkar high school, दहावी क, 1994ची बॅच, राहणार परेल.
Shailesh Bhatkar, doctor Shirodkar high school, 94 batch, दहावी अ, राहणार परेल.
राजेश शशिकांत देसाई, 1994 batch, doctor shirodkar highschool, दहावी क, राहायला परेल.
नमस्कार, मी सचिन महिंद्रकर, दहावी 1994चं बॅच आणि मी राहणारा परेल वर्कशॉप येथे व माझं वडिलोपार्जित परळ नाक्यावरचं दुकान.
शैलेश मधुकर साळवी, दहावी क, 1994 बॅच, डॉक्टर shirodkar highschool, राहणार लालबाग.
नमस्कार, अमोल फाटक, 94ची बॅच, shirodkar हायस्कूल, दहावी ड, राहणार सायन.
मी समीर शहा, बॅच 1994, दहावी क, डॉक्टर shirodkar हायस्कूल आणि सध्या राहायला सिंगापूर.
मी दत्तात्रय कृष्ण निकम, 1994ची बॅच, डॉक्टर shirodkar हायस्कूल, दहावी ब, राहणार कळवा. अशा प्रकारे आज आपण येथेच थांबणार आहोत आणि अशा प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दत्तात्रय निकम क्रिएशनला भेट द्या आणि आपण जर का आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आम्ही बनवलेले नवीन नवीन व्हिडिओ यांचे नोटिफिकेशन आपणास सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग आज येथेच थांबूया. पाहत राहा दत्तात्रय निकम क्रिएशन नवीन नवीन व्हिडिओसाठी.